जय महाराष्ट्र मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेची धामधूम सुरू झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग वाढलेला आहे. तसंच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडत आहोत. आपल्या प्रतिनिधींच्या सर्वेनुसार आम्ही प्रत्येक मतदारसंघाचा आढावा आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे. आज आपण पिंपरी या विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा करणार आहोत की पिंपरी मतदारसंघात नेमकं चाललंय काय. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर satta या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता वारे वाहू लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकांचे. आता सगळीकडे एकच चर्चा आहे ती म्हणजे विधानसभा निवडणूक. आपल्या तालुक्याचा आमदार कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फुटीनंतर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला काय होणार याची उत्सुकता उमेदवारांनाही लागलेली आहे. तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षामध्ये बऱ्याच जागा रिकाम्या दिसत आहेत, त्यामुळे उमेदवार म्हणून इच्छुक असलेल्या लोकांना आपल्याला एक संधी भेटणार का हे पाहण्याचं चाचपणी सध्या चालू आहे. आता सर्वजण वाट पाहत आहेत ती फक्त कधी एकदा विधानसभा निवडणूक जाहीर होते. परंतु विधानसभा निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरच विधानसभा निवडणुकीसाठी खूप मोठ्या प्रमाणात पक्षांनी प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यामध्ये पक्ष फुटीनंतर विभागल्या गेलेल्या पक्षांमधील काही आमदार आता पुन्हा घरवापसी करण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. त्यातील एक आमदार ते म्हणजे अण्णा बनसोडे, जे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. यांनी मध्यंतरी शरद पवारांची भेट घेतली व माध्यमांमध्ये त्यांनी विविध विधाने केली. ती म्हणजे अजितदादा पवार आणि शरद पवार हे एकत्र आले तर मला खूप आनंद होईल. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. मी अजितदादांकडे मागणी करणार आहे की पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे जाऊया, अशी विधाने त्यांनी केलेली होती. चला तर पाहूया पिंपरी विधानसभामध्ये नक्की काय चाललेलं आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे सहा. हा पुणे जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. पिंपरी मतदारसंघात हवेली तालुक्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा समावेश होतो. पिंपरी हा विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे एस सीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अण्णा दादू बनसोडे हे पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अण्णा बनसोडे हे इथे दोन टर्म आमदार म्हणून राहिलेले आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस अशी टर्म हे इथे आमदार म्हणून राहिलेले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा दादू बनसोडे यांनी शिवसेनेचे ॲडव्होकेट चाबुकस्वार गौतम सुखदेव यांचा एकोणीस हजार आठशे आठ मतांनी पराजय केला. पिंपरी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अण्णा बनसोडे यांनी अजित पवार यांना साथ दिली. चिंचवड आणि भोसरी विधानसभेला विभागणारा तुलनेने सर्वात लहान आणि जुना पुणे मुंबई महामार्गावरील दापोडी ते निगडी असा बारा किलोमीटर मध्ये दुतर्फा पसरलेला असा हा पिंपरी विधानसभा मतदारसंघ आहे. महापालिका इमारत, नाशिक फाट्यावरील दुमजली पूल, जुना पुणे मुंबई महामार्गावरील ग्रेड सेपरेटर, भक्तिशक्ती समूह शिल्प असा बराच विकसित भाग या मतदारसंघात येतो. पिंपरी चिंचवड शहरात एकूण बहात्तर झोपडपट्ट्या आहेत. यापैकी पन्नासच्या आसपास याच मतदारसंघात येतात.
त्यामुळेच मुस्लिम दलित बहुल, झोपडपट्टी मिश्रित आणि तितकाच स्थानिकांचाही प्रभाव असणारा हा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये मावळ लोकसभा निवडणुकामध्ये शिवसेना पक्षाचे अर्थात युतीचे उमेदवार गजानन बाबर हे विजयी झाले आणि ते खासदार झाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार हा स्थानिक असताना देखील मतदारांनी त्यांना नाकारलं. त्यामुळे दोन हजार नऊच्या पिंपरी विधानसभेत सर्वांना असं वाटत होतं की आमदारही युतीचाच होईल, परंतु झाले उलटेच. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे हे इथे निवडून आले आणि तिथे अमर साबळे यांचा पराभव झाला. यानंतर दोन हजार बारा मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक झाली. यात पिंपरी विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक बहुसंख्येने निवडून आले. त्यामुळे लोकसभेला युतीला देणारा मतदार विधानसभा आणि महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने झुकू लागलेला दिसू लागला. असे चित्र असल्यामुळे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार सहज निवडून येईल अशी आशा महाविकास आघाडीला होती. परंतु दोन हजार चौदा मध्ये पिंपरी येथे उलटे झाले. मतदारांनी दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस पक्षाकडून शिवसेनेत आलेले गौतम चाबुकस्वार यांना आपली मते दिली आणि यांना निवडून दिले. त्यामुळे इथे अण्णा बनसोडे यांना पराभव स्वीकारावा लागला. लोकसभा आणि विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला येथे लागलेला सुरू हा दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीतही कायम राहिला. या धक्क्यातून सावरण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने मोठी खेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि पिंपरी चिंचवड शहराचे अनेक वर्ष दबदबा राखणारे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना रिंगणात उतरवण्यात आलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना आशा होती की पिंपरी या विधानसभा मतदारसंघातून त्यांना चांगली लीड भेटेल, परंतु पार्थ पवार हे एक्केचाळीस हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांनी पिछडीवर राहिले आणि पुन्हा एकदा श्रीरंग बारणे हे जिंकून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र मतदारांनी पुन्हा एकदा अण्णा बनसोडे यांना मते दिली. तीही अशी चर्चा आहे की चिंचवड विधानसभा मतदारसंघातील आमदार लक्ष्मण जगताप यांनी आतील गोटातून मदत केली, त्यामुळे इथे पुन्हा एकदा अण्णा बनसोडे यांना जिंकून येण्याची संधी मिळाली. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसने पिंपरी विधानसभा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचून आणला. परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अण्णा बनसोडे यांनी अजितदादा पवार यांची साथ दिल्यामुळे येथील मतदार अण्णा बनसोडे यांच्यावरती नाराज असल्याचं दिसत आहे. तसेच मध्यंतरी झालेल्या गोळीबार प्रकरणात त्यांची शिवेगाळ करतानाचे ऑडिओ व्हायरल झालेले दिसत आहे. तसेच अण्णा बनसोडे यांचे पुत्र यांचे सीसीटीव्ही फुटेज या सगळ्यांमध्ये अण्णा बनसोडे यांची इमेजला मोठा धक्का बसलाय. त्यात झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न, प्राधिकरणग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न, विधिमंडळातील निष्क्रियता हे सगळं विद्यमान आमदार साहेबांच्या अंगलट येऊ शकतं. तसेच मध्यंतरी अण्णा बनसोडे हे शिंदे गटातील आमदारांच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे अजित पवार गटातील कार्यकर्तेही त्यांच्यावरती नाराज असलेले दिसत आहेत. त्यामुळे आता हा सगळा इतिहास पाहता कार्यकर्त्यांनी अण्णा बनसोडेंसाठी मतं मागायला जायचं कसं अशाही चर्चा चालू आहेत. त्यामुळे आता अण्णा बनसोडे यांची उमेदवारी सध्या रेड झोन मध्ये आली आहे. तर आता महायुतीकडून म्हणजेच भाजपकडून सीमा सावळे, अमित गोरखे, रिपब्लिकन पार्टीकडून चंद्रकांत सोनकांबळे अशा नावांची चर्चा चालू आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून माजी आमदार गौतम चाबुकस्वार हेही इच्छुक असल्याचं बोललं जात आहे.
त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक चांगलीच अटीतटीची पाहायला मिळणार आहे. तसेच अजितदादा पवार यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पिंपरी मात्र आता यावेळी नवा पक्ष नवा चेहरा मंत्रिपदावर जाण्याची जास्त शक्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की पिंपरी या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.